मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या शेतकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज दुपारनंतर अपडेट झालेले ताजे कापसाचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज दुपारनंतर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी कापसाला सर्वाधिक दर गेलेला आहे याची जर सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज बाजारभावविषयक अपडेट आणि हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा.
बाजार समिती आहे अमरावती येथे आवक आहे पंच्याऐंशी क्विंटल कापसाची, किमान दर सात हजार, कमाल दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल आणि साधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलचा. त्यानंतर बाजार समिती आहे राळेगाव येथे आवक झालेली आहे तीन हजार दोनशे क्विंटल कापसाची, किमान दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, कमाल दर सात हजार सहाशे पाच आणि साधारण दर आहेत सात हजार पाचशे रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे घनसावंगी येथे आवक झालेली आहे एकशे वीस क्विंटल कापसाची, किमान दर सात हजार शंभर, कमाल दर सात हजार आठशे आणि साधारण दर आहेत सात हजार सातशे रुपये क्विंटल. बाजार समिती आहे जामनेर येथे हायब्रिड कापसाची आवक झालेली आहे एकशे चोपन्न क्विंटलची, किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सात हजार दोनशे आणि साधारण दर आहेत सात हजार रुपये क्विंटल. बाजार समिती घाटंजी येथे एल आर ए मध्यम स्टेपल कापसाची आवक आहे तीन हजार क्विंटलची, किमान दर सहा हजार आठशे पन्नास, कमाल दर आहेत सात हजार चारशे आणि साधारण दर आहेत सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती आहे अकोला येथे लोकल कापसाची आवक आहे एकसष्ट क्विंटलची, किमान दर सात हजार पाचशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार सहाशे ऐंशी आणि साधारण दर आहेत सात हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला बोरगाव मांजू येथे लोकल कापसाची आवक आहे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर सात हजार तीनशे, कमाल दर आठ हजार आणि साधारण दर आहेत सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती आहे देऊळगाव राजा येथे लोकल कापसाची आवक झालेली आहे पंधराशे क्विंटलची, किमान दर सात हजार तीनशे, कमाल दर सात हजार आठशे सत्तर आणि साधारण दर आहेत सात हजार सातशे रुपये क्विंटल. बाजार समिती आहे काटोल येथे लोकल कापसाची आवक झालेली होती एकशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर सहा हजार सहाशे, कमाल दर सात हजार चारशे आणि साधारण दर आहेत सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू मध्यम स्टेपल कापसाची आवक झालेली आहे नऊशे क्विंटलची, किमान दर सहा हजार पाचशे, कमाल दर सात हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल आणि साधारण दर आहेत सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल.